गुरुर्माता गुरुर्पिता गुरु अमुची कुलदैवता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जीवनात गुरुचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्याला जीवनात ज्ञानमार्ग दाखवतात, योग्य विचारसरणी देतात आणि जीवनात योग्य दिशा दर्शवितात. ते केवळ शिक्षक नसतात, ते मार्गदर्शक आणि प्रेरणास्रोत देखील असतात. असं म्हणतात की मातृऋण, पितृऋण व गुरुऋण कधीच फिटत नाही. व्यक्तीच्या जन्मानंतर त्याचा पहिला गुरु आई असतो, मग आयुष्याला मार्ग दाखवणारा आपला मार्गदर्शक गुरु असतो. खरं तर जी व्यक्ती आपणाला नवी वाट दर्शविते, जीवनाला गंध देणारे नयाहान देते, आपली चूक नकळत सुधारते, ती व्यक्ती जीवनात आपल्या गुरुस्थानी असते. असेच लाखो भाविकांना स्वामी नामाची कास धरायला लावून त्यांच्या जीवनात भक्तिमार्गाची ज्योत प्रज्वलित करून त्यांचे जीवन सुगंधमय करण्याचे अलौकिक कार्य करणारे आध्यात्मिक सद्गुरू म्हणजे श्री श्री 108 महंत गावडे काका महाराज होय. देवाने मानवाची निर्मिती केली, त्यामागचा हेतू एकच, त्याने भगवंताला जाणावं, ओळखावं. परंतु जीवाला आत्मबुद्धीचे विस्मरण झाले आणि देवबुद्धी दृढ झाली. जीव संसार सुखात रमून बसला, तेव्हा षडऐश्वर्याने मंडित असलेल्या परब्रह्माला परमसद्गुरु रूप धारण करून जीवाला त्याच्या मूळ स्वरूपाची ओळख करून द्यावी लागली. हेच परमसद्गुरु रूप आम्हा सर्वसामान्य जनांना मठाधिपती परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज यांच्या रूपाने लाभले आहे. हे आमचे परमभाग्य आहे. या माऊली रूपी सद्गुरूंच्या चरणी आमचा प्रेमभार नमस्कार. आज आपण पाहणार आहोत देवभूमी या विशेष कार्यक्रमात श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज यांचा वाढदिवस व स्वामी मठाचा कलशारोहण मूर्ती प्रतिष्ठापनेचा महासोहळा. शैले शैले न माणिक्यान गजे गजे, साधोनी सर्वत्र चंदन वने वने. प्रत्येक शिंपल्यात माणिक आढळत नाही, प्रत्येक हत्तीच्या गंडस्थळात मोती नसतो, प्रत्येक वनात चंदन असतंच असं नाही, त्याचप्रमाणे सज्जन जागोजागी मिळतीलच असं नाही.
ज्यांच्या वयाच्या 7व्या वर्षी बालपण संपलं, तारुण्य अवस्थेत कष्टाच्या धगधगत्या निखाऱ्यात शरीर होरपळलं, भातुकलीच्या खेळाप्रमाणे अवघ्या 4 वर्षातच संसार गळून पडला. पण परमेश्वरावरचा विश्वास कधीच नाही ढळला. तेव्हाच मठाधिपती परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराजांसारखा सत्वपुरुष घडला. संत सहवास सद्गुरूंची कृपादृष्टी होण्याकरिता ज्ञानेश्वरांच्या उक्तीप्रमाणे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी असं असणं गरजेचं असतं. मुळात सत्वपुरुष जन्माला येण्याकरिता परमेश्वराचा आशीर्वाद असणं देखील आवश्यक असतं. परंतु असा आशीर्वाद पूर्वपुण्याच्या साठ्याशिवाय लाभत नाही. पुण्याचा साठा हा अनेक पिढ्यांची काया, वाचा, मन हरिसेवेत झिजल्यावरच मिळतो. कारण आपण जे पेरतो तेच उगवतं, म्हणून त्यासाठी तपश्चर्या ही घडलीच पाहिजे. दशरथाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला तेव्हा राम जन्मास आला. अंजनीने घोर तपश्चर्या केली तेव्हा हनुमान जन्मास आला. वासुदेव देवकीच्या कठोर तपातून कृष्ण जन्मास आला. त्याचप्रमाणे या कलियुगात तप, योग, यज्ञ शक्य नसलं तरी सुकन्या व सुपुत्र जन्मास येण्यास हरीची उपासना व त्यायोगे जनसेवेच्या पुण्याचा साठा देखील असणं अत्यावश्यक असतं. त्याचप्रमाणे सत्शील हरिभक्तीत लीन राहून जनांना उपासनेचा मार्ग दाखवत जनसेवेत सदैव तत्पर असलेली सामान्य कुटुंबीय म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील माड्याचीवाडी येथील गावडे कुटुंबीय होय, ज्यांची ग्रामदैवत आहे कलेश्वर आणि कुलदैवत श्रीदेव गावडोबा. गावडोबावर दृढ विश्वास आणि अतूट श्रद्धा मनात बसलेली होती आणि आजही तितकीच आहे. गावडे घराणं म्हणजे गावातील प्रमुख मानकऱ्यांचं घराणं. त्यामुळे गावराहाटी हा या कुटुंबाचा एक जिव्हाळ्याचा विषय होता. गाव मंदिर, गाव रहाटी या सर्वच कामकाजात हे घराणं नेहमीच कर्तव्यदक्ष असायचं. हे तर गाव रहाटी या विषयातील प्रमुख आणि ज्येष्ठ जाणकार म्हणूनच संबोधले जायचे. भिकाजी राघो गावडे वंदनीय गावडे काकांचे पंजोबा हे तर गावरहाटीचे या विषयातील प्रमुख आणि ज्येष्ठ जाणकार म्हणून संबोधले जायचे. गावरहाटी विषय गाढा अभ्यास असलेल्या भिकाजी गावडे यांना गावात एक वेगळाच मान होता. त्यांनी गावरहाटीच्या माध्यमातून अनेक वर्षे लोकांची सेवा केली, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या. भिकाजी गावडे यांनी चालवलेल्या या गावराहाटीच्या परंपरेचा वारसा पुढे त्यांचा मुलगा राघो भिकाजी गावडे वंदनीय काकांचे आजोबा यांच्याकडे आला. वडिलांनी पेरलेल्या बीजाचं रोप आता बहरण्याची जबाबदारी राघो गावडे यांच्यावर आली. त्यांनी गावरहाटीच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवले, परंतु त्याही पलीकडे जाऊन लोकांना भाविकांच्या विषयक सेवेत सहभागी करून घेण्यास देखील सुरुवात केली.
हेतू एकच होता की गावरहाटीचे कामकाज हे सार्वत्रिक स्वरूपात चालावे. त्यासाठी समाजाने एकसंघ व्हावे आणि समाजात परिवर्तन घडवून आणावे. यासाठी कितीतरी काळ लोटावा लागला. अनेक दुःखी कष्टी लोक त्यांच्या घरी येत असत. श्रीदेव गावडोबांच्या आशीर्वादानं त्या साऱ्यांचे दुःख ते निवारत असत. श्रीदेव गावडोबाचा हुकूम हा त्यांच्यासाठी अंतिम शब्द असे. त्यांनी आपल्या गोड वाणी व प्रेमळ स्वभावाने अनेकांचे लक्ष गावरहाटीच्या कामकाजाकडे केंद्रित केले. कदाचित हीच पेरणीपूर्वीची मशागत असेल. अहोरात्र जनांची सेवा करणे हीच या गावडे घराण्याची तपश्चर्या होती. अखेर 3 पिढ्यांच्या तपानंतर गावडे घराण्याची सेवा फळाला आली. सद्गुरू गावडे काका महाराजांनी 18 वर्षापूर्वीपासूनच कुलदैवत श्री गावडोबांच्या आशीर्वादानं माड्याचीवाडी या छोट्याशा गावात अध्यात्म रुजवायला सुरुवात केली. दुःखी कष्टी लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न केला व आजही तसाच सुरू आहे. श्री 108 महंत परमपूज्य गावडे काका महाराजांच्या संकल्पनेतून व श्री अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या कृपाशीर्वादानं नुकतंच श्री स्वामी मठ माड्याचीवाडी येथे उभारलं गेलं. भक्तिमार्ग दाखविणारा महागुरू अशी ओळख असलेले श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज यांच्या संकल्पनेतून अवघ्या 3 महिन्यात श्री स्वामी समर्थांचे मंदिर उभे राहिले. या मंदिरातील कृष्णशिला दगडातील चैतन्यरूपी स्वामींची मूर्ती ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलीच मूर्ती असावी. या मंदिराचा कलशपूजन व मूर्ती पुनर्प्रतिष्ठापना सोहळा नुकताच भावपूर्ण वातावरणात व जल्लोषात साजरा करण्यात आला. मठसेवा समिती व भाविक भक्त यांच्या अथक परिश्रमातून अवघ्या 85 दिवसातच हे भव्यदिव्य मठ उभारलं गेलं. यावेळी गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता उदक शांती गणहोम, रविवार 30 मार्च 2025 गुढीपाडव्या दिवशी सायंकाळी 4 ते रात्र 8 वाजता श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची ढोलपथकासह भव्य मिरवणूक श्रीदेव गावडोबा मंदिर ते स्वामी मंदिर माड्याचीवाडी अशी काढण्यात आली. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीचा धान्य अधिवास रात्र 8:30 वाजता करण्यात आला. सोमवार 31 मार्च रोजी सकाळी 7 वाजता स्वामी प्रकट दिन स्वामी पादुकांवर अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता देवतांना निमंत्रण, स्वस्ती वाचन, सभारदान, जलाधिवास, आचार्यवरण, पीठदेवता स्थापन व पूजन करण्यात आले. दुपारी 1:30 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 4 ते सायंकाळी 7 वाजता ढोल पथकासह श्री स्वामी समर्थ मठ ते श्री देव गावडोबा मंदिर पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला.
मंगळवार 1 एप्रिल 2025ला सकाळी 8:30 वाजता आवाहित देवता पूजन, होम हवन, प्राकार पौषण, पर्याय हवन, दुपारी 1:30 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 4 वाजता श्रीदेवी चामुंडेश्वरी महिला फुगडी ग्रुप कविलकट्टा कुडाळ यांची पारंपरिक फुगडी कला सादर झाली. रात्र 8 वाजता श्री वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडुली यांचा महान पौराणिक ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग झाला. बुधवार 2 एप्रिल 2025ला सकाळी 8:30 वाजता कलश पूजन, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, दुपारी 1 वाजता महाआरती व महाप्रसाद, सायंकाळी 6:30 नंतर सुश्राव्य भजने, महापुरुष प्रासादिक भजन मंडळ माड्याचीवाडी, बुवा ऋषिकेश गावडे, पखवाजवादक लक्ष्मण गावडे यांचं सुश्राव्य भजन सादर झालं. श्रीदेव रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ पिंगुळी, बुवा रुपेश यमकर, भगवती प्रासादिक भजन मंडळ बाव यांच्या सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम पार पडला. गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी 2025ला सकाळी 9 वाजता सामूहिक अभिषेक, दुपारी 1 वाजता महाआरती, महाप्रसाद, सायंकाळी 4 वाजता महिलांसाठी पाककला स्पर्धा ठेवण्यात आली होती. सायंकाळी 6 वाजता गवळीवाडी भजन मंडळ कारिवडे, रात्र 8 वाजता प्रसिद्ध कीर्तनकार हरिहर नातू पुणे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025ला सकाळी 9 वाजता सामूहिक अभिषेक, दुपारी 1 वाजता महाआरती व महाप्रसाद, सायंकाळी 6:30 वाजता पावनादेवी ग्रुप किंजवडे देवगड समई नृत्य यांचा बहारदार कार्यक्रम ठेवण्यात आला होता. श्री लिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ भरणी कुडाळ, संगीत भजन सम्राट बुवा श्री विनोद चव्हाण गुरुवर्य, चिंतामणी बुवा पांचाळ यांचा रात्र 8 वाजता डबलबारी भजनाचा सामना रंगला.
शनिवार 5 एप्रिल 2025ला सकाळी 8 वाजता सत्यनारायण महापूजा, दुपारी 1 वाजता महाआरती व महाप्रसाद, सायंकाळी 6:30 वाजता स्वरबंदिश प्रासादिक भजन मंडळ वेंगुर्ला बुवा अक्षय तांडेल यांचे सुश्राव्य भजन, रात्र 8 वाजता चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ आयोजित नृत्याविष्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रविवार 6 एप्रिल 2025ला श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. सकाळी 11 वाजता औक्षण, संस्थेच्या शुभेच्छा स्वीकार, सकाळी 11:30 वाजता सत्कार सोहळा व बक्षीस वितरण, दुपारी 12 वाजता सद्गुरू श्री गावडे काका महाराजांचे मार्गदर्शन भाविकांना लाभले. दुपारी 1 ते रात्र 10 पर्यंत सद्गुरू दर्शन व आशीर्वाद सोहळा संपन्न झाला. दुपारी 1:30 वाजतापासून अखंड महाप्रसाद सुरू होता. दुपारी 3 वाजता श्री सद्गुरू संगीत विद्यालय सावंतवाडी भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. असा हा बहारदार कार्यक्रम राज्यभरातून आलेल्या भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडला. गावडे काकांनी आपले चिरंजीव सुजय गावडे यांना यशस्वी तरुण उद्योजक बनविले. तांबाळसारख्या ओसाड जमिनीवर 11 वर्षाच्या मेहनतीने अतिशय सुंदर विश्व साकारले गेले. गावडे काका यांच्या संकल्पनेतून उभे राहिलेले स्वामींचे मंदिर व तांबळ कृषी पर्यटन केंद्र हे सध्या जिल्ह्याचं एक आकर्षण केंद्र ठरलं असल्याने माड्याचीवाडी गावचं नाव जगाच्या नकाशावर झळकणार हे निश्चितच. श्री सद्गुरू भक्तसेवा मंडळ माड्याचीवाडी यांच्यामार्फत निराधारांना आधार, कॅन्सरग्रस्तांना आर्थिक मदत, विद्यार्थी दत्तक योजना, पूरग्रस्तांना मदत, योगा कॉलेज यासारख्या आदी उपक्रम राबविले जातात. गावडे काका महाराजांच्या संकल्पनेतून पणजी येथे स्वामींचे सुंदर मंदिर उभे राहिले आहे. महाराजांच्या या अलौकिक कार्याला शतशः प्रणाम. त्यांच्या वाढदिवस सोहळ्यानिमित्त यावेळी अनेक भाविक भक्तगण उपस्थित होते. रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी काका यांचा वाढदिवस मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. गावडे काका यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यास हजारो भाविक भक्तांची मंदियाळी पाहावयास मिळाली. गोवा, कर्नाटक, बेळगाव, मुंबई या जिल्ह्यातील तसेच परजिल्ह्यातील पंचक्रोशीमधील भाविक आवर्जून उपस्थित होते. यजमान करवी काकांचं पाद्यपूजन करून यावेळी 60व्या वाढदिवसानिमित्त सुहासिनी भक्तसेवकांनी काकांना औक्षण करत काकांचे आशीर्वाद घेतले. हे मठ घडविण्यासाठी ज्यांनी ज्यांनी अथक परिश्रम केले त्यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. एकमेकांनी प्रत्येकाला साथ देऊन स्वामी नामाची कास आपण धरूया असा उपदेश यावेळी करत माझ्या वाढदिवसानिमित्त तुमचं जीवन सदैव सुखी समाधानी राहावं यासाठी गावडोबा तसेच स्वामी समर्थांकडे प्रार्थना केली.
या ठिकाणी जर आपलं संप्रदाय आहे, हा स्वामी संप्रदाय आहे. आणि ह्या स्वामी संप्रदायाच्या माध्यमातून समाजातील जे रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले या उक्तीप्रमाणे आपली श्री सद्गुरू भक्त सेवान्यास ही संस्था कार्यरत असते. कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये त्यावेळी लोकांना अन्न मिळत नव्हतं, पण जे हजारो कार्यकर्ते होते त्या कार्यकर्ते एकच सांगितलेलं की जे उपाशी आहे ते उपास राहता कामा नये, चूल पेटत नाही. तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला चूल पेटवायची असेल तर आज जे दुःखी करते आहे त्यांची चूल पेटवा. त्यावेळी ते कार्यकर्ते बोलणार जीवाची पर्वा न करता, मला कोरोना विचार न करता 300 ते 350 कुटुंबांना अन्नाचं किट देण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे सीमेवर अडकलेल्या लोकांना 15 दिवस भोजनाची व्यवस्था केली. पोलीस लोक जेव्हा कार्यालयात काम करत होते त्यांनी चहा किंवा अन्न मिळत नव्हते, संस्थेने फार मोठं योगदानाचं काम त्यावेळी केलं. प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसामधला माणूस हाच परमेश्वर आहे या दृष्टीने हजारो कार्यकर्ते आज ह्या ठिकाणी सद्गुरू भक्त सेवान्याचे कार्य करत असतात. आमचे तर 18 उपासना केंद्र आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर तरुण कार्यकर्ते काय घेतले की देव कुठे आहे, फक्त भक्ती करत करत नामस्मरण करत करत आपली उन्नती करण्यापेक्षा माणसामध्ये असलेल्या देवाला शोधा आणि त्या देवाची सेवा करा. हीच आपल्या आयुष्यातली पुण्याई आहे आणि या पुण्याईच्या सामर्थ्यावर आपण प्रगतीकडे जाऊ शकतो. हा सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन दृष्ट्या सक्षम जिल्हा आहे. साहेबांनी सांगितलेलं आपल्या आंबा कृषी पर्यटनाचं उद्घाटन होतं. विनायक राणे बोलले की साहेब अधिवेशनला आहेत, पण साहेबांनी दिलेला शब्द हा अंतिम सत्य असतो. ते येणार येणार म्हणजे येणारच. मला असू दे, स्वामी आज त्यांनी म्हटलं परमेश्वर जर आपल्या पाठीशी आहे तर परमेश्वराचे कृपा आशीर्वाद हे तुमच्या रूपाने आम्हाला मिळत असतात. त्यामुळे माझा विजय हा तुमचा विजय आहे असं म्हणण्याचं केवढं मोठं उदात्त हेतू आणि केवढं मोठं तुमच्यावर असलेलं प्रेम आहे. आणि याच प्रेमापोटी या ठिकाणी आपल्या ह्या स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी साहेब आले, बरोबर आले सगळे पत्रकार बंधू, या ठिकाणी आलेले सगळे कार्यकर्ते, हे आम्ही सर्वजण आज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि तुमची ही अखंड सेवा सतत चालू राहो ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. तुमच्या कुटुंबाला, तुम्हाला, तुमच्या भक्त जे कार्यकर्ते त्यांच्या जीवनामध्ये सदैव सुख, समाधान, आनंद, ऐश्वर, दीर्घायुष्य प्राप्त हो आणि सतत समाजाची सेवा करो ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. आणि ही निश्चित आपली सर्वांची इच्छा स्वामी पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.
स्वामी नामगाता स्वामी चरणी ठेवी तो माता. स्वामी समर्थांचं ब्रीदवाक्य म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे प्रत्ययास उतरलेलं, भक्तांच्या मनामनात साठवलेलं माड्याचीवाडी येथील या भव्य दिव्य साकारलेल्या मठास आपणही एकदा जरूर भेट द्यावी, ही आमच्या live in महाराष्ट्र न्यूज चॅनेलकडून सविनय प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.